आज आपण acidity, हार्टबर्न आणि त्याच्याशी संबंधित अशा वेगवेगळ्या गोष्टींच्यावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी doctor Suprashant Kulkarni, Lokmanya group of hospitals Robotic Laparoscopic General आणि गॅस्ट्रोइंटेस्टायनल सर्जन म्हणून मी कार्यरत आहे. प्रश्न असा आहे की acidity म्हणजे काय? बरेचसे रुग्ण मला सांगायला येतात की डॉक्टर मला acidity होती. ऍसिडिटीपेक्षाही महाराष्ट्रीयन किंवा भारतीय माणूस आपल्याकडे काय येतो की मुझे पित्त है किंवा मला पित्त झालंय, आम्लपित्त झालंय. तर सर्वप्रथम येणाऱ्या रुग्णाला मी समजावून सांगतो की कृपया आपण स्वतः डॉक्टर बनून आपली चिन्ह मला चिन्हांचं निदान सांगू नका, तर मला तुम्ही जे काही होतंय ते सोप्या शब्दात सांगा. याचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे काय की रुग्ण आपल्याकडं आयुर्वेदिक संस्कृतीचा मनावर खूप पगडा आहे. लहानपणापासून आपण वेगवेगळे आयुर्वेदिक शब्द जाणता अजाणता आपल्या भाषेत वापरत असतो. त्यामुळं आपल्याला वाटतं मला पित्त झालंय हे मी समोरच्याला सांगितलं तर त्यांना आपोआपच कळेल की मला कसलं पित्त झालंय, बुचकाळ्यात पडला ना. पण पहिली गोष्ट आहे की पहिला रुग्ण माझ्याकडे येतो, म्हणतो डॉक्टर मला पित्त झालंय. मी विचारतो म्हणजे काय झालंय? तो म्हणतो मला छातीत जळजळ होती. दुसरा रुग्ण येतो, तो म्हणतो डॉक्टर मला पित्त झालंय. मी त्यांना म्हणतो म्हणजे एक्झॅक्टली काय झालंय? तर तो म्हणतो मला पोटात दुखतंय आणि पोटात जळजळ होती. तिसरा रुग्ण मला सांगतो की डॉक्टर मला पित्त झालंय, म्हणजे काय झालंय? मला जुलाब होत आहेत. आश्चर्य वाटलं ना? पण काही रुग्णांना पोट डांबरणे, जुलाब होणे याला पण पित्त म्हणण्याची सवय आहे. आणि काही वेळा असे रुग्ण येतात की डॉक्टर मला पित्त प्रवृत्ती आहे, मला पित्त झालंय. मी विचारतो म्हणजे काय? ते म्हणतात मला संडास होत नाही हो. म्हणजे लक्षात घ्या की संडास जास्त वेळा होणे, कॉन्स्टिपेशन होणे, छातीत जळजळ होणे, पोट फुगणे, पोटात दुखणे या सगळ्या गोष्टींना रुग्ण पित्त आहे असं समजतात. आणि याच्यामुळं खरं कन्फ्युजन होतं, कारण बऱ्याच वेळा डॉक्टरांना जे पित्त समजतं आणि तुम्हाला जे असतं हे वेगळं असू शकतं. त्यामुळे डॉक्टर तुम्हाला फक्त पित्ताची गोळी देतील, तुम्ही ती खाणार. बऱ्याच वेळा रुग्णांना काहीही घेतलं तरी टेम्पररी बरं वाटतं, कारण आपल्या शरीराला वाटतं हा मला ट्रीटमेंट मिळाली आहे, मला बरं वाटतंय, आणि तात्पुरता रिलीफ किंवा तात्पुरती सुटका मिळते आणि रुग्ण निश्चिंत होतो.
केवळ एवढंच नाही तर मला काही रुग्ण येतात माझ्याकडे की मला पित्त होतंय. मी विचारतो म्हणजे काय होतंय? मग माझं डोकं दुखतं, मळमळ होते आणि उलट्या होतात, तर याला पण पित्त म्हणतात. बऱ्याच वेळा हा मायग्रेनचा किंवा डोकेदुखीचा भाग असू शकतो, पण असे रुग्ण यांनी मेंदूच्या डॉक्टरांच्याकडे जायला पाहिजे. ते पोटाच्या डॉक्टरकडे जाऊन काय उपयोग आहे? आणि गमतीची गोष्ट, डॉक्टर मला पित्त झालंय, मी म्हणतो काय झालंय बघू, ते म्हणतात ह्या अंगावर माझ्या गांध्या उठल्यात. म्हणजे त्वचेवर येणारे ॲलर्जिक रॅश आहेत त्याला पण लोक पित्त म्हणतात. त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की कृपया डॉक्टरांच्याकडे गेल्यानंतर त्यांना वैद्यकीय निदान स्वतः केलेलं न सांगता जे होतंय ते सोप्या शब्दात सांगा, तर डॉक्टरांना समजेल आणि तुमची ट्रीटमेंटला सुरुवात होईल. तुम्हाला लक्षात आलं असेल की तुम्ही डॉक्टरांना जर सरळ सोप्या पद्धतीनं तुमचे आजार न सांगता किंवा स्वतः केलेलं निदान न सांगता जर जे काय होतंय ते सोप्या शब्दात सांगितलं तर ही तुमच्या बऱ्या होण्याची पहिली पायरी आहे. या विषयाबद्दल तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. मी किंवा माझे सहकारी आपण आपल्याला उत्तर द्यायचा प्रयत्न करू. धन्यवाद.